ढालघरचा राजा मानाचा गणपती. ढालघरचा राजा या पंचक्रोशीतील मानाचा गणपती अशी ओळख आहे. यावर्षी मंडळांनी आगळावेगळा देखावा तयार केला होता. बाप्पाची मूर्तीमध्ये वारकरी संप्रदायाचा जाणीव करणारी होती. बाप्पाचा रंग हा सावळा विठ्ठलासारखा होता, तर संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताबाई यांचं दर्शन बाप्पाला पाहिल्यावर होत होते. गेल्या बाप्पाचं दर्शन घेऊन प्रत्येक गणेश भक्ताला आनंद होत होता. अनेक वर्षांपासून ढालघरच्या राजांचं आगमन धूमधडाक्यात होतं. मनोभावे सकाळ संध्याकाळ आरती आणि भजन करून पूजा केली जाते. पंचक्रोशीचे नागरिक आवर्जून बाप्पाचं दर्शनाला येत असतात. मंडळ गणेशोत्सवाबरोबरच सामाजिक कार्यामध्येही सक्रिय असल्याने संपूर्ण तालुक्यात या मंडळाची चर्चा असते.
हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर कुमरा, चंदनाची उटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभत.